देशातल्या ऐंशी कोटी लोकांना सरकार मोफत रेशन देतं आणि पुढेही चार वर्षे देणार आहे असं आपल्या प्रधान सेवकांनी जाहीर केलेलं आहे. त्यांनी हे अभिमानानं सांगितलेलं आहे. याचा परिणाम काय आहे? शेतमजूर महिलेला सकाळी आठ ते बारा आणि त्यानंतर दोन ते सहा अशा दोन पाळीमध्ये काम मिळतं. प्रत्येक वेळी पगार ऐंशी ते शंभर रुपये मिळतो, ते कधी काम असेल त्या दिवशी. म्हणजे शेतमजूर महिला दिवसामध्ये ऐंशीपासून एकशे साठ ते दोनशे रुपयापर्यंत पगार मिळवू शकते, काम असेल तेव्हा. अर्थात एवढ्या पगारात ती आपलं घर भागवू शकते का? मानानं एखाद्या दुकानात जाऊन पाहिजे ते धान्य खरेदी करू शकते का? याचं उत्तर नाही असं आहे. मग शासन त्यांना किमान वेतन का देत नाही? त्या महिलेला जर किमान वेतन दिलं तर शेतकऱ्याला मालाला पुरेसा भाव द्यावा लागेल. म्हणजे शेतीमालाला भाव दिला तर धान्य महाग होईल आणि कामगाराच्या पगारावर त्याचा ताण येईल. कामगाराला पगारवाढ द्यावी लागेल आणि मग कारखानदाराच्या नफ्यात घट होईल. यासाठी मुळात शेतकऱ्याला कि किमान हमीभाव दिला जात नाही. परिणामी शेतकरी दरिद्री राहतो, मजुरी दरिद्री राहतात. खरं म्हणजे शासनाने म्हणायला हवं, आम्ही सर्वांना किमान वेतन देऊ आणि त्या किमान वेतनामध्ये ते आपल्या इच्छेप्रमाणे आवडीचं धान्य खरेदी करू शकतील, मुलांना शिक्षण देऊ शकतील, आरोग्य मिळवू शकतील, राहायला घर मिळवू शकतील. पण हे म्हणण्याऐवजी सरकार सांगते, पंतप्रधान सांगतात की आम्ही ऐंशी कोटी लोकांना मोफत अन्नधान्य देतो आहे आणि पुढे चार वर्ष असंच देणार आहोत. समाजाला भिकारी म्हणून जगू देणं याच्यामध्ये यांना अभिमान वाटतो, हेच खरे. प्रधान सेवकांना लोकांना भिकारी ठेवण्यात अभिमान वाटत असेल तरी आपल्याला वाटता कामा नये. आपल्याला ही लबाडी लक्षात आली पाहिजे आणि आपण वीसशे चोवीस साली त्यांना योग्य ती जागा दाखवली पाहिजे. लोकांना पुरेसा पगार द्या, त्यांना आरोग्य द्या, शिक्षण द्या. ही मागणी पुरी करण्यासाठी प्रधान सेवकांना रजा देऊया.